दसऱ्यापासून या सहा राशीचे लोक फक्त नोटा मोजणार, महागडगंज श्रीमंत होणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. दसरा हा विजयाचा आणि यशाचा सण म्हणून ओळखला जातो, परंतु दोन हजार पंचवीसच्या नंतरच्या काळात काही राशींच्या लोकांसाठी हा सण फक्त उत्सवाचा नाही, तर धनलक्ष्मीच्या आगमनाचा संकेतही आहे. ग्रहस्थिती, नक्षत्रांची हालचाल आणि ब्रह्मांडीय ऊर्जा यांचा संगम या काळात काही राशींना असाधारण आर्थिक फळ देणार आहे. चला तर पाहूया कोणत्या सहा राशींच्या लोकांचे जीवन दसऱ्यापासून बदलणार आहे आणि त्यांनी कसे महागडगंज श्रीमंत होणार आहेत. एक. वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक नेहमी स्थिरतेकडे झुकतात. त्यांचा आर्थिक दृष्टिकोन अत्यंत स्पष्ट आणि विवेकपूर्ण असतो. दसऱ्यापासून घडणारे बदल. जुनी गुंतवणूक, जिच्यात काही वर्षांपासून फायदा दिसत नव्हता, आता मोठा नफा देईल. व्यवसायातील लहान अडथळे दूर होतील आणि आर्थिक व्यवहार सुरळीत होतील. मोठ्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्याची संधी येईल. बँकिंग, शेअर्स किंवा संपत्तीच्या विविध स्रोतांमध्ये अचानक लाभ मिळेल. पैशाचे व्यवस्थापन अधिक सुव्यवस्थित होईल. कौटुंबिक आर्थिक निर्णयांमध्ये सहजता येईल. पैशांची गणना करताना एक अद्भुत समाधान आणि आत्मविश्वास मिळेल. दोन. कर्क राशी. कर्क राशी संवेदनशील असते, पण पैशाच्या बाबतीत तर्कशुद्ध निर्णय घेते. दसऱ्यापासून घडणारे बदल. घरगुती आणि व्यावसायिक गुंतवणुकीत अचानक भरती. आर्थिक ताण, कर्ज किंवा जुने देणे घेणे यावर ग्रहांच्या कृपेने विजय मिळेल. कौटुंबिक उद्योग, व्यावसायिक करार किंवा नवीन गुंतवणुकीमुळे मोठा नफा. संपत्तीची स्थिती मजबूत होईल. पैशाचा प्रवाह सुरळीत होऊन मानसिक स्थिरता येईल. आर्थिक सुरक्षेचा अनुभव वाढेल. पैशांची संख्या पाहताना आनंद आणि आत्मविश्वास दोन्ही वाढेल. तीन. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ राजसत्ता आणि संपत्तीचा सुवर्णकाळ आहे. दसऱ्यापासून घडणारे बदल. महत्त्वाचे प्रोजेक्ट्स, नोकरी किंवा व्यवसायातील मोठे करार होणार आहेत. बोनस, प्रमोशन किंवा आर्थिक लाभात वाढ दिसेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारे आर्थिक निर्णय आणि प्रगतीची संधी. मोठ्या आर्थिक व्यवहारामध्ये सामील होण्याची संधी. आर्थिक यश कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावरही प्रकट होईल. संपत्ती आणि प्रतिष्ठा यांचा एकत्रित अनुभव येईल. पैशांची गणना करताना आनंदाचे क्षण आणि आत्मविश्वास अनुभवला जाईल. चार. कन्या राशी. कन्या राशीचे लोक विचारशील, तर्कशुद्ध आणि मेहनती असतात. दसऱ्यापासून घडणारे बदल. व्यावसायिक किंवा वैयक्तिक आर्थिक स्थितीत मोठा सुधारणा. जुने आर्थिक अडथळे दूर होऊन नवीन संधी येतील. प्रमोशन, बोनस, नवीन प्रोजेक्ट्स किंवा व्यवसायातील करार. आर्थिक स्थिरता आणि बचत वाढवण्यासाठी उत्तम योग. पैशाचे व्यवस्थापन अधिक प्रभावी आणि स्वच्छ होईल. आर्थिक निर्णयांमध्ये आत्मविश्वास वाढेल.
पैशांचा योग पाहताना आनंद, समाधान आणि आत्मविश्वास अनुभवता येईल. पाच. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ साहस, प्रवास आणि आर्थिक यशाचा आहे. दसऱ्यापासून घडणारे बदल. आर्थिक संधी अचानक उघडकीस येतील, जसे की लॉटरी, बोनस किंवा व्यावसायिक करार. दीर्घकालीन गुंतवणुकीत लाभ होईल. नवीन नोकरी, मोठे करार, विदेशातील गुंतवणूक किंवा आर्थिक लाभ. पैशाचा प्रवाह वाढवण्यासाठी उत्तम वेळ. आर्थिक निर्णय अधिक साहसी आणि यशस्वी होतील. संपत्तीचा अनुभव जीवनात स्थिरता आणेल. नोटा मोजताना आनंद, उत्साह आणि आत्मविश्वास अनुभवता येईल. सहा. मकर राशी. मकर राशी मेहनती, शिस्तबद्ध आणि धैर्यवान असते. दसऱ्यापासून घडणारे बदल. दीर्घकालीन मेहनतीचे फळ मिळेल. मोठ्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक आर्थिक प्रोजेक्ट्समध्ये यश मिळेल. आर्थिक स्थिरता, मोठ्या व्यवसायात नफा, संपत्तीची वाढ. नवीन नोकरी, प्रमोशन किंवा आर्थिक करार. मेहनतीचे फळ मिळाल्यामुळे मानसिक समाधान आणि आत्मविश्वास वाढेल. आर्थिक स्थिरता आणि विश्वसनीयता वाढेल. पैशांची गणना करताना आनंद, समाधान आणि सन्मान अनुभवता येईल. ब्रह्मांडाचा गूढ संदेश. दसऱ्यापासून या सहा राशींच्या लोकांच्या जीवनात येणाऱ्या संपत्तीचा योग हा केवळ संयोग नाही, तर ब्रह्मांडीय शक्तींचा एक मोठा संकेत आहे. ब्रह्मांड आपले कर्म, नियती आणि प्रयास यांचा संगम पाहून योग्य वेळ आणि संधी निर्माण करते. एक. संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही. हे काळ सांगतो की जे लोक मेहनती आणि विवेकशील आहेत त्यांना केवळ आर्थिक लाभ नाही, तर मानसिक समाधान, आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा देखील प्राप्त होईल. दोन. योग आणि ग्रहांची अनुकूलता. बुध, शुक्र, सूर्य आणि गुरु या ग्रहांची चाल अशी आहे की आर्थिक संधी, मोठे करार, गुंतवणूक आणि संपत्तीचे मार्ग उघडले जातील. तीन. सततच्या मेहनतीचे फळ. काही राशींचे लोकांनी अडचणी आणि संघर्ष सहन केले आहेत, आता त्या संघर्षांचे फळ मिळणार आहे. ब्रह्मांड सांगतो की मेहनत, निष्ठा आणि संयम या गुणांची कधीच कमी होत नाही. चार. सावधगिरी आणि विवेक. संपत्ती येते हे समजून ब्रह्मांड हळूहळू सांगते की निर्णय योग्य ठिकाणी घ्या, पैशाचा गैरफायदा घेऊ नका. योग्य वेळेवर आणि योग्य निर्णय घेणेच हेच खरी शाश्वत संपत्ती ठरेल. पाच. धनलक्ष्मीची कृपा. हा योग म्हणजे फक्त आर्थिक लाभ नाही, हे एक सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचा संदेश आहे. जे लोक स्वतःच्या कर्तव्य आणि निष्ठेने काम करतील त्यांना या संपत्तीचा अनुभव आयुष्यात भरभराटीने मिळेल. ब्रह्मांड आपले मेहनतीची, संयमाचे आणि विवेकशीलतेची परीक्षा घेतो. दसऱ्यापासून येणारी संपत्ती ही फक्त पैशाची नाही, तर जीवनातील स्थिरता, आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारी आहे.
दसऱ्यापासून या सहा राशींच्या लोकांचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. नोट मोजणे हा अनुभव केवळ आर्थिक आनंद नाही, तर आत्मविश्वास आणि मानसिक समाधान देखील देणार आहे. हा योग लक्षात घेऊन प्रत्येक राशीच्या लोकांनी आपली मेहनत आणि प्रयत्न अधिक प्रभावी बनवायला हवेत. आर्थिक निर्णय योग्य ठिकाणी घ्यायला हवेत. संपत्तीचा गैरफायदा न करता जीवनात स्थिरता निर्माण करायला हवी. संपत्ती हा केवळ पैसा नाही, तर तो मेहनत, संयम, विवेक आणि ब्रह्मांडाच्या कृपेचा अनुभव आहे. या योगाचा योग्य उपयोग करणारे लोक फक्त श्रीमंत नाहीत, तर संपूर्ण जीवन समृद्ध, संतुलित आणि आनंददायी बनवतील. दसऱ्यापासून सहा राशींच्या लोकांसाठी संपत्तीचा योग हा ब्रह्मांडाची दैवी कृपा, मेहनतीचे फळ आणि निर्णयक्षमतेचा एक अद्वितीय संगम आहे. नोट मोजताना दिसणारा आनंद केवळ पैशाचा नाही, तर जीवनातील स्थिरता, आत्मविश्वास आणि समृद्धीचा अनुभव आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.